आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. खरगे यांच्या विधानावरून राज्यसभेत गदारोळ. राज्यसभेत नवीन शिक्षण धोरण आणि मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या विधानावरून मंगळवारी मोठा गोंधळ झाला. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी मंत्र्यांच्या विधानाचा निषेध केला. तसेच उपसभापतींनी त्यांना बोलण्यापासून रोखले. तेव्हा खरगे म्हणाले की या ठिकाणी हुकुमशाही सुरू आहे. यावर जेव्हा त्यांना पुन्हा अध्यक्षांनी थांबवले तेव्हा खरगे म्हणाले की जे कोणाकोणाला मारायचे आहे ते सांगा, आम्ही व्यवस्थित मारू, आम्ही सरकारला देखील चांगल्या पद्धतीने मारू असे म्हटले. राज्यसभेतील सभागृह नेते जे. पी. नड्डा यांनी खरगे यांच्या विधानाचा निषेध केला. तसेच विरोधी पक्षनेत्याच्या वतीने अध्यक्षपदासाठी अशी भाषा कोणत्याही स्वरूपात स्वीकारणार नाही आणि त्यांनी त्याबद्दल माफी मागावी अशी मागणी केली. शहर परिसरात रंगोत्सवाची तयारी सुरू. बेळगाव शहरासह उपनगर आणि ग्रामीण भागातील परिसरात होळी आणि रंगपंचमी सणाची तयारी सुरू झाली आहे. शहरात गुरुवार दिनांक 13 रोजी होळी आणि शुक्रवार दिनांक 14 रोजी रंगपंचमी साजरी केली जाणार आहे. त्यासाठी बाजारात विविध साहित्य दाखल झाले आहे. त्या साहित्यांना मागणी वाढली असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. शहरात दिवसभर होळी साजरी केली जाणार आहे. त्यानिमित्त विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. अनेक गावांमधूनही कार्यक्रमांचे आयोजन आहे. रंगपंचमी दिवशी शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. पांगुळ गल्ली, खडक गल्ली व अन्यत्र या दृष्टीने तयारी करण्यात आली आहे. यंदा ग्रामीण भागासह शहापूर व वडगाव भागातील रंगपंचमी 5 दिवसांऐवजी 6 दिवसांनी साजरी केली जाणार आहे असे कळवण्यात आले आहे. जगद्गुरू रेणुकाचार्य जयंती दिनांक 16 रोजी साजरी होणार.
जगद्गुरू रेणुकाचार्य यांची जयंती दिनांक 16 रोजी भव्य प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे, अशी माहिती या सोहळा समितीचे गौरवाध्यक्ष माजी आमदार महांतेश कवटगी मठ आणि परमपूज्य चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्व समाजाला मार्गदर्शक असणारे व्यक्तिमत्व म्हणून रेणुकाचार्य यांना ओळखले जाते. राज्य सरकारकडून हा जयंती उत्सव आता सरकारी स्तरावर साजरा करण्यात येत आहे, ही अभिनंदनाची गोष्ट आहे. त्यामुळे यंदाचा महोत्सव सर्व समूहांच्या वतीने साजरा करण्यात येणार आहे. कन्नड व संस्कृती खात्याच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रेणुकाचार्य यांचे विचार देशभर प्रसारित व्हावेत यासाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. संगोळ्ळी रायण्णा पतसंस्थेच्या ठेवीदारांचे पुन्हा धरणे आंदोलन. बेळगावमधील संगोळ्ळी रायण्णा सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांचे थकीत पैसे लवकरात लवकर परत मिळावेत या मागणीसाठी मागील महिनाभरापासून जोरदार आंदोलने सुरू आहेत. मात्र प्रशासनाने त्याची गंभीर दखल घेतलेली नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मंगळवारी आंदोलन छेडण्यात आले. Advocate NR. Latur, advocate Jyoti Patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. तसेच प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन देखील सादर करण्यात आले. या संदर्भात बोलताना ॲडव्होकेट ज्योती पाटील यांनी सांगितले की,
आता संगोळी रायण्णाचे जे रिजेक्ट केलेले ॲप्लिकेशन्स आहेत त्यांनी KPIDने पाठवलेले आहेत आणि ठेवीदारांना फार प्रॉब्लेम झाल्यामुळे आता हा आम्ही सत्याग्रह सुरू केलेला आहे. आता हा तिसरा सत्याग्रह सुरू झालेला आहे, परंतु त्याप्रमाणे कुठल्या त्याच्याबद्दल ॲक्शन घेतले जात नाही आहेत आणि ह्या कारणास्तव ठेवीदारांना फार त्रास झाल्यामुळे आज आम्ही इथं सत्याग्रह करत आहे. तरी रिजेक्ट केल्याप्रमाणे KPID section 7 subsection 2मध्ये अमेंडमेंट झालेलं आहे आणि त्या अमेंडमेंट अंतर्गत जे म्हणजे जे सांगितलेलं आहे प्रॉपर प्रूफ म्हणून ते बेकायदेशीर आहे. बेकायदेशीर त्या कॉम्पिटंट अथॉरिटीनं बेकायदेशीर समजून घेऊन ॲक्च्युली ते जरा व्यवस्थित समजून घेऊन ठेवीदारांची मागण्या पूर्ण करून आणि त्यांची ठेवी द्यायचं अशी आम्ही मागणी करत आहे. DCला आम्ही निवेदन नंबर ऑफ टाइम्स दिल्यामुळे देखील अजून कोणते हालचाल झाली नाही. त्या अंतर्गत आम्ही आज सत्याग्रह आणि आपले असेच सत्याग्रह सुरू करून त्या ठेवीदारांची ठेवी वापस द्यावी अशीच मागणी करत आहे.
गजाननराव भातखंडे इंग्लिश मीडियम शाळेच्या वतीने महिला दिन साजरा. डॉक्टर SPM road येथील गजाननराव भातखंडे शाळेच्या वतीने दिनांक 8 मार्च रोजी टिळकवाडी येथील मिलेनियम गार्डन येथे शाळेतील महिला पालक व शिक्षक वर्गासाठी महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे चेअरमन मिलिंद भातखंडे व सेक्रेटरी मधुरा भातखंडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी शाळेच्या हायस्कूल विभागाच्या मुख्याध्यापिका दीपा AC व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका शादिया जमादार आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील प्रमुख नेत्रतज्ञ डॉक्टर माधुरी दीक्षित या उपस्थित होत्या. या प्रसंगी नीता शिरोडकर, वरदा कुलकर्णी, वसुंधरा ग्रामोपाध्ये यांना गौरविण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल परमेकर व स्नेहल पाटील यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय अश्विनी रायबागी यांनी तर विनायक बांदेकर यांनी आभार मानले. हंगरगे येथे विठ्ठल रखुमाई मंदिराचा प्रतिष्ठापना सोहळा आणि कळसारोहण संपन्न. हंगरगे येथील श्री विठ्ठल रखुमाई मूर्तीचा प्रतिष्ठापना समारंभ आणि कळसारोहण समारंभ नुकताच पार पडला. आडी श्री दत्तमठाचे परमपूज्य परमात्मराज महाराजांच्या हस्ते मंदिराच्या गाभाऱ्यात श्री विठ्ठल रखुमाई मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर मंदिराचा कळसारोहण कार्यक्रम पार पडला. तत्पूर्वी फुलांचा वर्षाव करत महाराजांचे स्वागत करण्यात आले. दीपप्रज्वलन माजी खासदार मंगल अंगडी, माजी आमदार संजय पाटील, माजी महापौर शिवाजी सुंठकर, विनय कदम, पुंडलिक पावशे, हिरामणी पाटील, उमेश शहापूरकर, महेश रेडेकर, भैरू काटगाळकर, शिवाजी चलवेटकर, सोमनाथ हुंदरे, महेश चलवेटकर आदींच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृष्णा बेळगुंदकर होते. कळस पूजन शिवाजी शहापूरकर, मूर्तीपूजन प्रकाश शहापूरकर, ध्वजपूजन गणपत बेळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. स्वामींचे पाद्यपूजन मोनाप्पा मुदगेकर आणि जीर्णोद्धार कमिटी सदस्यांनी केले. यावेळी पुंडलिक कुंडेकर यांनी महाराजांचा परिचय करून दिला, तर माजी महापौर शिवाजी सुंठकर यांनी महाराजांचा सत्कार केला. देणगीदारांच्या सहकार्यातून गावात भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. गेल्या 3 दिवसांपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी युवकाला अटक. राज्यात लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत आहेत. असेच एक सैतानी कृत्य बेळगाव जिल्ह्यातील कुलगोड येथे घडले आहे. 2 मुलांचा बाप असणाऱ्या एका युवकाने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्या अल्पवयीन मुलीला गर्भवती केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे महिला वर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. कुलगोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली असून बसप्पा अडिवेप्पा या नराधमाने एका अल्पवयीन मुलीला विश्वासात घेऊन घृणास्पद कृत्य केले. पीडितेच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. गणाचारी गल्ली येथे वादावादीनंतर तणाव. गणाचारी गल्ली बकरी मंडई येथे समुदाय भवन आणि खाटीक समाज देवस्थान बांधकामावरून उद्भवलेला वाद आता चिघळला आहे. मंगळवारी सायंकाळी गणाचारी गल्लीतील नागरिक आणि खाटीक समाजातील प्रमुख नेत्यांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी खडेबाजार पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप करून दोन्ही गटातील नागरिकांना हुसकावून लावले. यावेळी किरकोळ दगडफेक झाल्यामुळे काही सदस्य जखमी झाले. काही सदस्यांना पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.